आंतरराष्ट्रीय अपंग दिनाच्या निमित्तानं एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीनं शहरातील दिव्यांग आणि कर्णबधिर विद्यार्थ्यांनी विविध अभ्यास स्थळांना भेटी देण्यासाठी सहलीचं आयोजन करण्यात आले होते. निमित्त होते ते आंतरराष्ट्रीय अपंग दिनाचं. हडपसर मतदारसंघातील Maharashtra fellowship of deaf Pune या दिव्यांग आणि कर्णबधिर विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच संशोधनावर कार्य करणाऱ्या संस्थेतील विविध वयोगटातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना शिवसेनेचे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या वतीनं आनंदाची सहल या उपक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी सहलीचा मनमुराद आनंद घेत Pune जिल्ह्यातील विविध ठिकाणी भेट देत आपला सहभाग नोंदवला. संपूर्ण सहलीमध्ये चैतन्याचं, उत्साहाचं वातावरण बघायला मिळालं. शारीरिकरित्या सक्षम नसतानाही आपण कोणतेही कार्य करू शकतो याचा दाखला विद्यार्थ्यांनी यावेळी दिला. Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणाले की, आपल्यातीलच घटक असलेले आपले बंधू भगिनी दिव्यांग जरी असले तरी त्यांच्याकडे नैसर्गिकरित्या असलेल्या गुणकौशल्यांचा उत्कृष्टरित्या वापर केला तर निश्चितच आपण या Maharashtra तील महत्त्वाच्या ठरणाऱ्या घटकाचा मोठ्या प्रमाणावर कौशल्य विकासात उपयोग करू शकतो. अपंग म्हणवल्या जाणाऱ्या आपल्या बंधू आणि भगिनींना दिव्यांग म्हणून सन्मान देत हडपसरमधील 150हून अधिक विद्यार्थ्यांना दिव्यांग स्नेही वातावरण तयार व्हावे याकरिता ही प्रयत्न केले जाणार असल्याचं प्रमोद नाना भानगिरे म्हणाले. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या वतीनं आंतरराष्ट्रीय अपंग दिनानिमित्त दिव्यांग खेळाडूंना प्रशिक्षण आणि पाठबळ मिळावे याकरिता विशेष निधीचीही तरतूद केली जाते.